आपण पाहत आहात न्यूज मराठी पंधरा.
ठळक बातमी, विचार नवीन.
नमस्कार, न्यूज मराठी फिफ्टीनमध्ये आपलं स्वागत आहे. जळगाव तालुक्यातील कानोदा येथील कट्टर शिवसैनिक असलेले भगवान भाऊ धनगर यांनी मुंबई येथे मातोश्री या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी उद्धवजी यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत भगवान भाऊ यांनी जळगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील सामाजिक व राजकीय परिस्थिती, स्थानिक कार्यकर्त्यांची शिवसेनेशी असलेली बांधिलकी तसेच जनतेच्या अडचणी याविषयी सविस्तर माहिती उद्धव ठाकरे यांना दिली. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या कार्याचे कौतुक केले आणि निष्ठावान आणि जिद्दी कार्यकर्ते हेच पक्षाच्या ताकदीचे खरे बळ असल्याचेही त्यांना सांगितले. भगवान भाऊ धनगर यांच्या या भेटीमुळे ग्रामीण भागातील शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून अत्यंत धडाडीने आणि जिद्दीने शिवसैनिक कामाला लागले आहेत. या भेटीमुळे आपल्याला एक ऊर्जा आणि दिशा मिळाली असे भगवान भाऊ धनगर यांनी न्यूज मराठीशी बोलताना सांगितले. आपण बघत आहात न्यूज मराठी फिफ्टीन हे YouTube channel. News Marathi fifteen channel subscribe करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायलाही सांगा मित्रांनो.
ठळक बातमी, विचार नवीन.